Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण नाईन्थ स्टँडर्डचा ट्रायंगल हा लेसन स्टार्ट केलेला आहे. आपण प्रॅक्टिस सेट जो थ्री पॉईंट थ्री आहे तो लगेचच स्टार्ट करू शकतो, पण या प्रॅक्टिस सेट थ्री पॉईंट थ्रीच्या अगोदर खूप सारे थेरम्स आहे, खूप साऱ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होणं गरजेचं आहे आणि ह्या जर कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झाल्या तरच तुम्हाला प्रॅक्टिस सेट थ्री पॉईंट थ्रीमधले अगदी थोडे थोडेसे उदाहरणे, चारच उदाहरणं आहेत, ते तुमचे क्लिअर होणार आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं हे जे थेरम आहे तुम्हाला फक्त थ्री पॉईंट थ्रीसाठी नाही तर तुम्हाला नाईन्थ स्टँडर्डसाठी जे तुम्हाला फर्स्ट टर्मचे जे एक्झाम होणार आहे त्यासाठी तर हे थेरम येणारच आहे, पण तुम्हाला टेन्थ स्टँडर्डसाठी जे इम्पॉर्टंट थेरम आहे हे इम्पॉर्टंट थेरम तुम्हाला टेन्थ स्टँडर्डसाठी नक्की उपयोगी पडणार आहे. मग कोणते थेरम आहे की जी बोर्डाच्या परीक्षेला सुद्धा नक्की विचारले जातात, चला बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. सो याच्या अगोदर आपण आयसोस्केल ट्रायंगल थेरम बघितलं, त्याचं करोलरी पण बघितलं, करोलरी म्हणजे अपोजिट. आता तुमच्या पुस्तकामध्ये बघा हे अशा पद्धतीने दिलेलं आहे, एक दिलेलं आहे पण ते तुम्हाला स्वतः प्रूफ करायला यूज your brain पॉवरच्या अगोदर. इथे काय दिलेलं आहे, if three angles of a triangle are congruent then three sides of are also congruent. हे आपल्याला काय करायचं आहे, प्रूफ करायचं आहे. म्हणजे एक जो ट्रायंगल आहे, काय सांगितलं त्यांनी, एक ट्रायंगल आहे, ठीक आहे, ह्या ट्रायंगलचे ह्या ट्रायंगलचे थ्री अँगल, समजा ह्या ट्रायंगलला आपण नाव दिलं ए बी सी, हे नाव दिलेलं आहे. या ट्रायंगलचे तीनही अँगल काय आहे, कॉन्ग्रंट आहे. तीनही अँगल ज्या ट्रायंगलचे कॉन्ग्रंट आहे त्यांच्या तीनही बाजूसुद्धा कॉन्ग्रंट असतात. हे आपल्याला काय करायचं आहे, इथे प्रूफ करायचं आहे. ठीक आहे, चला फटाफट बघूया. मग आता प्रूफ करण्यासाठी आपण काय करत असतो, सगळ्यात पहिले गिवन लिहित असतो, पण सगळ्यात पहिले तुम्हाला थेरम पण माहिती असणं गरजेचं आहे. थेरम काय आणि त्याचं करोलरी काय आहे हे तुम्हाला ऑलरेडी मी समजावून सांगितलेलं आहे. मग आता थेरम काय येणार आहे, if all three angles of if if three angles of a triangle are congruent then its three sides are also congruent. हे आहे तुमचं थेरम. चला फटाफट थेरम लिहून घेऊया. ओके, हे झालं थेरम. आता तुम्हाला ह्या थेरमचं करोलरी विचारल्यानंतर काय सांगणार आहे, करोलरी म्हणजे काय, तुम्ही काय सांगितलं कॉन्व्हर्स किंवा करोलरी. करोल करोलरी किंवा कॉन्व्हर्सचा अर्थ आहे अपोजिट. त्यांनी काय सांगितलं, जेव्हा त्रिकोणाचे तीनही कोन एकरूप आहे तर त्याच्या बा तीनही बाजू पण एकरूप असणार आहे. मग याचा कॉन्व्हर्स अपोजिट कसं करू शकतो रे तुम्ही, if three side, जर या त्रिकोणाच्या तीनही बाजू एकरूप असेल तर तीनही कोन काय असणार आहे तुमचे एकरूप असणार आहे. हे झालं त्याचं करोलरी. म्हणजे याच्यामध्ये काय चेंज होईल, if three angles of triangle is कॉन्ग्रंटच्या ऐवजी काय लिहिणार तुम्ही, if three sides of triangle are congruent then its three angles are congruent. हे झालं त्याचं करोलरी. ठीक आहे, आता आपण हे जे थेरम आहे याचं प्रूफ बघणार आहोत. मग आता प्रूफ बघण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला काय करावं लागणार आहे, गिवन लिहावं लागणार आहे. कुठलीही गोष्ट प्रूफ करत असताना आपण गिवन लिहित असतो. गिवनमध्ये काय दिलेलं आहे, तिन्ही angle in triangle A B C, in triangle, त्याच्यासाठी डायग्राम काढा. डायग्राम काढल्यानंतर आपल्याला लिहायला सोपं जाते. In triangle A B C angle A Is congruent to angle B is congruent to angle C. हे झालं तुमचं गिवन. हे काय झालं तुमचं गिवन. त्यानंतर टू प्रूव्ह, प्रूफ काय करायचं आहे आपल्याला ते लिहिणं गरजेचं आहे. गिवन झाल्यानंतर प्रूफ काय करायला लावलं त्यांनी? Side A B is congruent to side B C is congruent to side A C. हे तीन अँगल कॉन्ग्रंट आहे तर त्याचे तिन्ही बाजू पण कॉन्ग्रंट आहे हे आपल्याला प्रूफ करायला लावलंय. मग तुम्ही इथे लिहू शकतो, साईड हा सेगमेंट लिहिलं तरी चालणार आहे. Side A B is a congruent to side B C is a congruent to side A C. Okay, हे झालं तुमचं प्रूफ. हे दोन स्टेप तर सोप्याच आहे, डायग्राममधूनच आपण लिहून काढत असतो. आणि डायग्राम पण किती सिम्पल आहे. एक ट्रायंगल आहे, त्याचे तीनही अँगल काय आहे? कॉन्ग्रंट. एक ट्रायंगल दाखवा, कुठलंही नाव दाखवा, पी क्यू आर, त्याचे तीनही अँगल काय आहे? कॉन्ग्रंट दाखवले. ठीक आहे. त्यानंतर आपण लिहित असतो प्रूफ. आता प्रूफ करण्यासाठी आपल्याला काय इक्वेशन नंबर वन लागतं, टू लागतं, त्याच्यानुसार आपण काय करत असतो? प्रूफ करत असतो. आता सगळ्यात पहिले तुम्ही जर ट्रायंगल ऑब्झर्व केला in triangle A B C, okay, in triangle A B C, triangle A B C मध्ये तुम्ही बघा, that is angle B is congruent to angle C. आपण म्हणू शकतो का रे? Yes, angle B is congruent to angle C म्हणू शकतो. आपल्या मनाने म्हणतोय का नाही? त्यांनी दिलेलं आपल्याला गिवन मध्ये दिलेलं आहे. मग याला रिझन काय लिहिणार तुम्ही? गिवन. गिवन हे रिझन तिथे दिलेलं आहे. ओके, मग साधी गोष्ट आहे, आपण आयसोस्केल ट्रायंगल शिकलो. आयसोस्केल ट्रायंगलचं इन्व्हर्स पण आपण शिकलेलो आहे की आयसोस्केल ट्रायंगलमध्ये जर ह्या दोन बाजू तुमच्या समद्विभुज त्रिकोण, ह्या दोन बाजू जर तुमच्या ट्राय कॉन्ग्रंट असेल तर त्याच्या समोरचे, त्याच्या अपोजिटचा हा अँगल, याच्या अपोजिटचा हा अँगल सुद्धा काय असतात, ते अँगल सुद्धा कॉन्ग्रंट असतात. आणि त्याचा कॉन्व्हर्स काय बघितलं, जेव्हा हे दोन अँगल कॉन्ग्रंट आहे तर त्याच्या अपोजिट बाजू पण काय असतात? कॉन्ग्रंट असतात. हे आपण इन्व्हर्स ऑफ आयसोस्केल कॉन्ग्रंटचं थेरम बघितलं आहे. हे आता आपल्याला इथे वापरायचं आहे. बघा, बी आणि सी हे जर अँगल कॉन्ग्रंट आहे तर ह्या सी अँगल समोरची बाजू कोणती तुमची? ए बी. आणि ह्या बी अँगल समोरची बाजू कोणती? ए सी. ह्या बाजू काय येणार आहे? ऑब्विसली कॉन्ग्रंट येणार आहे. मग आपण लिहूया that is side, मग सी अँगल समोरची साईड कोणती रे? सी अँगल समोरची साईड आहे A B. Side A B is congruent to side बीच्या समोरची बाजू कोणती? ए सी. हे आपण आपल्या मनाने म्हणतोय का नाही? याच्यामध्ये प्रूफ काय आहे? Inverse of isosceles triangle theorem and isosceles angle थेरमचं जे इन्व्हर्स आहे त्याच्यानुसार आपण म्हणू शकतो. ठीक आहे, या दोघांना आपण काय करूया, इक्वेशन नंबर वन नाव देऊया. हा, इक्वेशन नंबर वन. ठीक आहे, आपण इथे इक्वेशन नंबर वन नाव देऊया. आता परत जाऊया, इथे टू लिहिते मी. परत आपण काय करणार आहे, in triangle A B C, परत ट्रायंगल ए बी सी कडे जाणार आहे. बी आणि सी पण आपण कॉन्ग्रंट झाला. आता ए आणि बी घेऊया. That is angle A is congruent to angle B म्हणू शकतो का? येस म्हणू शकतो, कारण आपण गिवन मध्येच लिहिलं आहे ए आणि तीनही अँगल काय आहे? कॉन्ग्रंट आहे. म्हणून ए आणि बी कॉन्ग्रंट आहे. हे आपण कोणा कोणत्या भरोशावर किंवा कोणाच्या रेफरन्सने म्हणतोय की गिवन गिवनमध्ये दिले A congruent B congruent C, म्हणून याला आपण काय लिहिणार तुम्ही? रिझन गिवन लिहिणार आहात. मग हे दोन अँगल जर कॉन्ग्रंट आहे तर त्याच्या अपोजिट ज्या साईड्स आहेत त्या पण कॉन्ग्रंट असतात according to inverse of isosceles triangle theorem. मग आता एच्या अपोजिट साईड कोणती रे तुमची? B C. मग तुम्ही इथे लिहू शकता side B C is congruent to एच्या अपोजिट बी सी लिहिली, बीच्या अपोजिट कोणती येईल? ए सी. साईड ए सी. याला काय तुमचा आधार काय आहे? हेच inverse of isosceles triangle theorem. याला इक्वेशन नंबर टू नाव देऊया. मग तुम्ही म्हणू शकता by equation number one and two बघा आली की नाही, A B is congruent to B C and A C A C common झालं. ठीक आहे, ए सी ए सी कॉमन झालं. <clears throat> By equation number equation number one and two, one आणि टू याचा रेफरन्स घेऊन तुम्ही म्हणू शकता तिथे बघा side A B side A B is congruent to काय दिले त्यांनी? साईड ए सी. हा side A C A C double आहे, ह्या ए सी ए सी आपण कट करून घेऊया किंवा समोरासमोर लिहून घेऊया. Side A B is congruent to side A B is congruent to side A C is congruent to side B C is congruent to side A C. ठीक आहे, is congruent to side B C. झालं, प्रूफ झालेलं आहे. हं, जे आपल्याला प्रूफ करायला लावलं होतं त्यांनी की ह्या तीनही साईड कॉन्ग्रंट आहे, की साईड ए बी ही ए सीला कॉन्ग्रंट आहे आणि ए सी ही बी सीला, किंवा ए बी ही बी सीला आणि बी सी ही ए सीला कॉन्ग्रंट आहे. हे आपलं इथे प्रूफ झालेलं आहे. किती सिम्पल होतं. If three angles of triangles are congruent then its three sides are also congruent. हे आपण प्रूफ करण्यासाठी एक ट्रायंगल ड्रॉ केला, तीन अँगल दाखवले. गिवनमध्ये फक्त तो ट्रायंगलमध्ये ते अँगल कॉन्ग्रंट आहे असं लिहिलं, प्रूफमध्ये त्या तीनही साईड कॉन्ग्रंट दाखवायचे आहे आणि प्रूफ करण्यासाठी आपण ट्रायंगल ए बी सीमध्ये हे दोन अँगल कॉन्ग्रंट दाखवले पहिल्या इक्वेशनमध्ये बाय गिवन, आणि दुसरं त्याच्या अपोजिट साईड पण कॉन्ग्रंट दाखवलं by inverse of isosceles triangle theorem. त्याला इक्वेशन नंबर वन नाव दिलं. परत ए बी सी ट्रायंगल घेतला, हा आणि हा अँगल कॉन्ग्रंट दाखवला, परत त्याच्या अपोजिट साईड ह्या कॉन्ग्रंट दाखवल्या आणि इक्वेशन नंबर वन आणि टू एकत्र करून आपलं जे थेरम आहे ते थेरम अशा पद्धतीने प्रूफ झालेलं आहे. Hence it is proof, hence it is proof. आणि हेच आता तुम्हाला याचं करोलरी जर सांगितलं की याचं करोलरी जे आहे म्हणजे if three sides of triangle are congruent then angles are congruent, हे आपल्याला प्रूफ करायचं असेल तर कसं करायचं रे? चला पटापट समजून घेऊया.
आता हे एक्झाममध्ये तुम्हाला टू किंवा थ्री मार्क्ससाठी विचारलं जाईल, तर तुम्ही अशा पद्धतीने इथे प्रूफ करायचं आहे. सो स्टुडंट, आता करोलरी तुम्हाला प्रूफ करण्यासाठी खूप सिम्पल आहे. हा ट्रायंगल आपण आपण ठेवणार आहेत. कसं करणार आहे तुम्हाला सांगते मी, ऑलरेडी तुम्हाला एक्सप्लेन पण करून दाखवणार आहे. या ट्रायंगलचे आपण हे जे थ्री अँगल्स दाखवलेले त्याच्याऐवजी आपण काय करणार, थ्री साईड्स ज्या आहेत त्या कॉन्ग्रंट आहे अशा पद्धतीने आपण इथे दाखवणार आहोत. आणि फक्त ते जे करोलरी आहे हे इथे चेंज होईल. हां, इथे आपण जे हे वाक्य लिहिलेले आहे ते उलटं होणार आहे. If three sides are congruent then angle are congruent. गिव्हनमध्ये काय येणार आहे, इथे आपण तीन अँगल दिलेले आहे, इथे आपण काय करणार आहे, थ्री साइड्स लिहिणार आहे. याच्याऐवजी काय लिहिणार तुम्ही, हां मी तुम्हाला डायरेक्टली रफ करून सांगू शकते इथे, किंवा म्हणजे सेम आहे तुमचं जे थेरम आहे करोलरीमध्ये फक्त त्याच्या अपोजिट लिहायचं आहे. हे इथे काढायचं आहे, हे काढून काय करणार तुम्ही, A B is congruent to B C is congruent to A C हे असं लिहिणार आहे. प्रूफमध्ये काय लिहिणार, अँगल ए हे जे वरती होतं हे फक्त खाली लिहिणार आहे. हे जे प्रूफ आहे हे वरती जाईल आणि हे तुमचं गिवन आहे खाली येणार आहे. प्रूफमध्ये परत ट्रायंगल ए बी सी मध्ये हे पहिले वरती जाईल, हां या साईड कॉन्ग्रंट आहे म्हणून त्याचे हे अँगल कॉन्ग्रंट आहे. फक्त इनव्हर्सच्या ऐवजी काय येईल तुमचं, by the isosceles triangle theorem येणार आहे, त्याला इक्वेशन नंबर वन. त्याच्यानंतर हे या साईड वरती जाणार, हे अँगल खाली येणार, इथे पण इनव्हर्स काढून टाकणार. The by the isosceles triangle theorem by equation number one and two आपण आपल्याला काय मिळणार आहे, ह्या तीनही साईड्स कॉन्ग्रंट असल्यामुळे आपले अँगल सुद्धा आपल्याला इथे कॉन्ग्रंट मिळणार आहे. म्हणजे हेच जे थेरम आहे हेच आपण उलटं करून लिहिणार आहोत कशामध्ये, करोलरीमध्ये. ठीक आहे, लक्षात घ्या काय काय चेंजेस करणार आहे. तुम्हाला ट्रिक पण सांगितली, सेम हेच थेरम लक्षात ठेवायचं आहे, फक्त हे अँगल्स वरती इथे खाली लिहिणार, साईड वरती लिहिणार आहे. साईड आहे ना म्हणून साईड सगळीकडे वरती लिहायच्या. चला फटाफट समजून घेऊया. आता तुम्हाला कधी कुठलाही प्रश्न येऊ द्या, त्याचा करोलरी येऊ द्या, हां तरी तुम्हाला इथे सॉल्व्ह करता येणार आहे. आता करो करोलरी काय लिहिणार आहे, करोलरी म्हणजे काय तुमचं अपोजिट असणार आहे. If three angles of triangle is congruent then its three sides are also congruent. म्हणजे इफच्या नंतरचं वाक्य, देनच्या नंतरचं वाक्य इफमध्ये लिहायचं आणि इफच्या नंतरचं वाक्य देनमध्ये. मग then its three sides are congruent आहे ना, मग इथे काय लिहिणार, इथे corollary if the three sides three sides of triangle are congruent. जेव्हा तीन बाजू कॉन्ग्रंट असेल तर, तर त्याचे अँगल काय असतात, कॉन्ग्रंट असतात. Then its three angles are congruent, its three angles are congruent. हे झालं त्याचं करोलरी. तुम्हाला थेरम पण प्रूफ केलेलं आहे आणि त्याचं करोलरी पण मी प्रूफ करून दाखवते. बघा तुम्हाला खूप डिटेलमध्ये सांगते आहे. बाकी तुम्ही बघत असाल की सगळीकडे तुम्ही डायरेक्ट प्रॅक्टिस सेट बघायला मिळतात, पण हे सगळे प्रॅक्टिस सेट येण्यासाठी तुम्हाला हे थेरम, हे सगळे जे महत्त्वाचे कन्सेप्ट आहे माहिती असणं गरजेचं आहे. मग यासाठी काय करावं लागणार आपल्याला, सेम ट्रायंगल काढा, तेच नाव दिलं तरी चालेल किंवा नाव चेंज केलं तरी चालणार आहे, पी क्यू आर द्या वगैरे. मग आता यांनी काय सांगितलं, if three sides are congruent, three sides काय करूया आपण इथे कॉन्ग्रंट दाखवूया. मग आता प्रूफ करण्यासाठी सगळ्यात पहिले आपण काय करत असतो? गिवन लिहित असतो. गिवन कुठून लिहितो? डायग्राममधून. डायग्राममधून काय? In triangle A B C, A side A B is congruent to side B C is B C is congruent to side A C. चला फटाफट लिहून घेऊया. In triangle A B C, okay, आपण मागच्या याच्यामध्ये पहिले अँगल कॉन्ग्रंट लिहिले, त्याच्यामध्ये फक्त गिवनमध्ये उलटं करायचं, म्हणजे टू प्रूफ गिवनमध्ये जाणार आणि गिवन प्रूफमध्ये येणार. That is side A B is congruent to side B C is congruent to side A C. हे काय झालं तुमचं गिवन. आणि टू प्रूव्ह, प्रूफ काय करायचं रे आपल्याला, तर त्याचे तीनही, then its three angles are congruent. तीनही अँगल्स काय आहे? कॉन्ग्रंट आहे. मग angle A is congruent to angle B is congruent to angle C, हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. आणि टू इथे प्रूफमध्ये काय लिहिणार? प्रूफमध्ये आपण तेच लिहिणार जे अगोदर लिहिलं होतं. पहिल्या याच्यामध्ये काय लिहिणार? In triangle A B C, triangle A B सीमध्ये आपण काय म्हणू शकतो? काय म्हणू शकतो? Side A B is congruent to side B C. पहिले आपण अँगल लिहिले होते, आता इथे पहिले साईड, कारण साईड पहिले आहे म्हणून साईड पहिले लिहायच्या. ठीक आहे, side A B is congruent to side B C. आपण मनाने म्हणतोय का? नाही, कुठे दिलेलं आहे? इथे दिलंय A B is congruent to B C is congruent to A C. मग याला रिझन काय लिहिणार तुम्ही? गिवन हे रिझन लिहिणार आहे. त्याच्यानंतर मग ए बी आणि बी सी कॉन्ग्रंट आहे, ए बी आणि बी सी कॉन्ग्रंट आहे, तर त्याच्या अपोजिट अँगल काय आहे? कॉन्ग्रंट आहे, according to isosceles triangle theorem. मग ए बीच्या अपोजिट अँगल कोणता झाला? सी. आणि बी सीच्या अपोजिट अँगल कोणता झाला? ए. मग काय म्हणू शकता तुम्ही? Therefore angle A is congruent to angle C. कारण लक्षात घ्या, ए बीच्या अपोजिट अँगल काय आहे तुमचा? सी. आणि बी सीच्या अपोजिट अँगल काय आहे? ए. मग आपण आयसोस्केल अँगल अँगल आयसोस्केल ट्रायंगल थेरममध्ये शिकलो होतो. काय शिकलो होतो? की जर आयसोस्केल ट्रायंगल थे असेल तर त्याच्या दोन बाजू जर कॉन्ग्रंट असेल तर त्याच्या अपोजिट अँगल काय असतात? याच्या अपोजिट हा, याच्या अपोजिट हा अँगल काय असतो? कॉन्ग्रंट असतो. मग आता ह्याच्या जर साईड कॉन्ग्रंट आहे मग त्याच्या अपोजिट अँगल पण इथे कॉन्ग्रंट येणार आहे. मग याला आपण रिझन काय दिणार? By isosceles triangle theorem. Okay, हे झालं आपल्याला रिझन. याला काय करणार आहे तुम्ही? इक्वेशन नंबर वन नाव देणार आहात. सेम आता जाऊया in triangle A B C, परत तीच स्टेप रिपीट करणार. ट्रायंगल ए बी सी काय येईल आता? ट्रायंगल ए बी सीमध्ये ए बी आणि बी सी झाली, मग आता तुम्ही काय लिहिणार? A C is congruent to B C किंवा side B C is congruent to side A C. Side B C is congruent to side A C. आपल्या मनाने म्हणतोय का रे? नाही. बघा, B C is congruent to A C. याला जे रेफरन्स आहे ते काय देणार तुम्ही? गिवनचा रेफरन्स देणार आहात. आणि मग ह्या दोन्ही साईड जर कॉन्ग्रंट आहे तर त्याच्या अपोजिट अँगल काय येणार? Obviously congruent. बी सीच्या अपोजिट कोणता रे? ए. आणि ए सीच्या अपोजिट कोणता रे? बी. हां, म्हणजे angle B is congruent to angle A. Okay, याला रेफरन्स काय देणार? बाय आयसोस्केल ट्रायंगल थेरम. जेव्हा दोन साईड कॉन्ग्रंट असेल तर त्याच्या अपोजिट अँगल काय असतात? कॉन्ग्रंट असतात. मग हे लिहायला विसरायचं नाही, by isosceles triangle triangle theorem. आणि याला काय करायचं रे तुम्ही? इक्वेशन नंबर टू नाव द्यायचं. मग by equation number one and two, by equation number one and two, one and two एकत्र करा बघा. वन काय आहे? अँगल ए आणि सी. मग टूमध्ये काय आहे? अँगल बी आणि ए. ए काय आहे? रिपीट आहे. मग तुम्ही म्हणू शकतात ए एला कट करू शकतात किंवा डायरेक्टली डबल डबल लिहिण्याऐवजी एकदा पण लिहू शकतात. मग तुम्ही म्हणू शकतात angle A is congruent to angle C is congruent to angle B is congruent to angle A. परत लिहिलेलं आहे. मग ह्या ए ए त्यांनी डबल दिला आहे ना, मग त्याच्याऐवजी आपण काय करूया? एकदाच लिहून घेऊया. म्हणजेच आपलं काय होईल? Angle A is congruent to angle B is congruent to angle C. Hence prove, hence it is prove. हे काय झालं आहे आपलं? प्रूव्ह झालेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने मी तुम्हाला करोलरी पण प्रूफ करून दाखवलं आणि थेरम पण प्रूफ करून दाखवलं. जेव्हा एखादा त्रिकोण असेल त्याचे तीनही कोन कॉन्ग्रंट असेल तर त्याच्या तीनही बाजू कॉन्ग्रंट असतात, हे थेरम मी तुम्हाला अगोदर प्रूफ केलं. आणि एखादा ट्रायंगल असेल त्याच्या तीनही साईड्स कॉन्ग्रंट असेल तर त्याचे थ्री अँगल्स हे कॉन्ग्रंट असतात, हे आपण अशा पद्धतीने इथे प्रूफ केलेलं आहे. सो आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला Triangles विषयी आणि त्याच्या करोलरीविषयी हे दोन्ही थेरम क्लिअर झाले असेल. आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टीने हे सगळे थेरम खूप इम्पॉर्टंट आहेत. ज्या विद्यार्थी नववीमध्येच ह्या कन्सेप्ट क्लिअर करून घेतील त्यांना दहावीला बोर्डाच्या परीक्षेमध्ये थेरमची काही अडचण येणार नाहीये. सो स्टुडंट, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह. आता मी थांबते. Bye everyone.